बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 16वे. हॉटेल स्वप्नसागरच्या बियर बारमध्ये प्रवेश करता दारावरच्या विशिष्ट पोशाखातील व्यक्तीनं अदबीनं संपतरावांचं आणि केरबाचं स्वागत केलं. आतल्या एअर कंडिशन्ड वातावरणात केरबाला बाहेरच्या गरमीपेक्षा आल्हाददायक वाटलं. गावाकडं पावसाळ्यात कोसळणाऱ्या आषाढातल्या सरी अंगावर घेतल्यासारखं झालं. आतलं वातावरण काही औरच होतं. प्रत्येक टेबलापाशी 4-5 झगमगाट पोशाखातल्या अर्धनग्न अवस्थेतल्या तरुणींचं कोंडाळं दिसत होतं. कुणी नुसत्या हाफचड्डी व ब्रेशियरवरच होत्या, तर कुणी त्यापेक्षा तुकडी कपडे घालून गिरायकांच्या टेबलाभोवती आत घुमणाऱ्या संगीताच्या व गाण्याच्या तालावर हिडीस प्रकारचा अंगविक्षेप करीत होत्या. अंगात 3 बटनांचा गुडघ्यांपर्यंत सदरा, खाली विजार, दाढी मिशा वाढवलेला गावंडळ छाप केरबा उठून दिसत होता. संपतरावांच्या दिशेनं तात्काळ काही तरुणी पुढं आल्या. ते बसलेल्या टेबलाभोवती घुटमळू लागल्या. एक तरुण वेटर दारूची ऑर्डर घ्यायला आला. संपतरावांनी केरबाला विचारलं, केरबा कोणती घेणार? कोणती बी चालेल, असं केरबा म्हणाला. संपतरावांनी दारूची ऑर्डर दिली. एका तरुणीला डोळ्यांनीच खुणावलं आणि केरबाचा निर्देश केला. तशी ती केरबाच्या अधिक जवळ जाऊन त्याच्या अंगलट करू लागली. केरबा अंग चोरून घेऊ लागला. संपतराव गालात हसत केरबाची गंमत पाहू लागलं. दारूचं पेग टेबलावर आलं, सोबत बाटलीही आली. रेकॉर्डवर लावलेल्या गाण्याच्या तालात अनेक तरुणी डान्स करीत होत्या. बेहोश झालेली गिरायकं त्यांच्यावर पैसे उधळीत होती. दारूचं पेग घशातून पोटात जात होतं. आत्ता केरबा निर्भीड झाला. पोटात गेल्या दारूनं त्याला जरा बळ आलं. तो जवळ आल्या तरुणीचा हात धरू लागला. आमदार नोटांची खैरात करू लागले. तेवढ्यात एक तरुणी त्यांच्या टेबलापाशी आली. अगदी अदबीनं आमदारांना म्हणाली, ओळखलं? डोळ्यावर चढत चाललेली नशीची झापडं फडफडली. आमदारांच्या चाणाक्ष नजरेनं हेरलं, ओळख पटली. ते तात्काळ म्हणाले, कोण रजिया? हा साहब, रजिया.
ते अनेक दिवसांनी रजियाला भेटत होते. त्यानंतर त्यांनी काही विचारायच्या आत तिनंच विचारलं, आज रात को ठहरेंगे यहाँ? नको, आज माझ्याबरोबर गावाकडून आमचा सहकारी आला आहे. एक दोन दिवसात परतही येईन तेव्हा थांबेन, असं संपतराव म्हणाले. त्यांचा संवाद ऐकणारा केरबा म्हणाला, काय भानगड आहे साहेब? भानगड नाही, बाई आहे. पाहिजे तुला? आमदारांनी केरबाला विचारलं. तसा केरबा हुरळून म्हणाला, ही असली बाय बघितल्यावर कोण नाही म्हणाल साहेब. आमदारांनी रजियाला इशारा केला. ती हात हलवून नाही म्हणाली. ती केरबासाठी तयार नव्हती. आमदार केरबाला म्हणाले, लेका, तुला ही काय शेतावर कामाला येणारी बाई वाटली होय? रजियानं आमदारांच्याशी अंगलट केली. आमदारांनी 200 रुपयांच्या नोटा तिच्या हातावर ठेवल्या. तिला म्हणाले, ॲडव्हान्स म्हणून ठेव, 2 दिवसांनी परत येईन. बिल भागून केरबाला घेऊन आमदार बारमधून उठले आणि शेजारच्या डायनिंग हॉलकडे गेले. तिथं मटणावर ताव मारून केरबानं पोटातली आग शांत केली. संपतरावांचीही उतरली. बाहेर येऊन दोघंही कारमध्ये बसले. केरबा पाठीमागच्या सीटवर कलंडला. संपतरावांनी गाडी स्टार्ट केली. गाडी रस्त्यानं धावू लागली. पाठीमागे न बघता संपतराव म्हणाले, केरबा, कशी वाटली अंधारातली मुंबई? लई झक्कास, लई झक्कास, जणू इंद्राच्या दरबारातच आल्यागत वाटलं, असं केरबा म्हणाला आणि गाडीनं वेग घेतला. सुनीतानं लिहिलेलं पत्र मधुकर कांबळेच्या हातात पडलं होतं. तो तिच्या पत्राचं पुन्हा पुन्हा वाचन करीत होता. त्या पत्रातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजावून घेऊन आपल्या जिवलग मित्रांशी चर्चा करीत होता. तिनं लिहिलं होतं, प्राणप्रिय मधूस, तू प्राणापेक्षाही प्रिय आहेस, पण मी फार उंची सामाजिक भिंतीआड जीवन जगते. प्रतिष्ठेच्या शृंखला माझ्या पायात अडकल्यात, त्यात तोडून मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही. मध्यंतरी जे घडलं ते उतावीळपणानं झालं, पण त्याची शिक्षा मात्र तुला झाली. माझी चूक तू भोगलीस, त्याबद्दल मी तुझी क्षमा मागते. तू मला विसरून जा. आपल्या जीवनात एक वादळ येऊन विरून गेलं असं समज. मला खूप पश्चाताप होतोय, मला क्षमा कर. कळावे, आपली सुनीता.
या पत्रातल्या आशयापेक्षा मधुला आठवत होतं ते केरबा कदमने संपतरावांच्या रानात हाणलेले काठीचे तडाखे. ते तडाखे तो विसरू शकत नव्हता. त्याला त्या गोष्टीचा तीव्र राग होता. ती घटना त्यानं मित्रांना सांगितलीही होती. त्यावर त्याच्या मित्रांनी बदला घेण्याची भाषा ऐकवली. तशातच सुनीताचं पत्र आलं. ते पत्र त्याला धारदार शस्त्रासारखं वाटलं. मित्रांनी सांगितलं, मधू, पत्र तुझ्या हातात आहे. आमदाराची इज्जत तुझ्या मुठीत आहे. सुनीताला सोडू नकोस. ती नाही म्हणाली तरी सुद्धा तू तिला सोडू नकोस. तिला तिला ब्लॅकमेल कर. लग्न तिच्याशीच करून तिला मुंबईत घेऊन ये, मग बघू कोणी आडवा येतोय ते. असा मधूच्या मित्रांनी मधूला सल्ला दिला. केरबाच्या सूडभावनेपोटी हा सल्ला त्याला पटत चालला. त्याच्या मनात यापूर्वी सुनीताबद्दल असणारी प्रेमभावना लुप्त होऊन तिच्याबद्दल असूया तयार झाली. त्याचे मित्र त्याला आणखी म्हणाले, आपण दलित असलो म्हणून काय झालं? आपणही माणसंच आहोत. प्रेम करायचा अधिकार देवाने ठराविक समाजालाच दिलेला नाही. तो तो आपल्यातही आहे. आणि आपल्या भोवती असणाऱ्या नीचतेच्या जातीपातीच्या भिंती मोडायच्या असतील तर अशा संधीचा फायदा उठवलाच पाहिजे. हो. मधुला मित्रांचा सल्ला पटत होता. पण आता सुनीतावरचं त्याचं प्रेम एकतर्फी ठरलं असतं, कारण त्या प्रेमातून सुनीतानं घुमजाव केला होता. भावी काळात तिला मधूची संगत नको होती, कारण तिला ती संगत भोवणार होती. आता मधूचं मन मात्र यातून माघार घ्यायला तयार नव्हतं. तशातच मित्रमंडळी पर्याय सुचवीत होती. सुनीताला पत्राच्या आधारे ब्लॅकमेल करायची, तिच्या असहाय्यतेचा फायदा उठवून तिला आपली करायची, असा कुटील डाव खेळायला मधूही तयार झाला. त्याला यात केरबा कदमने केलेल्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. त्याचा तोच एक हेतू होता. म्हणून त्यानं सुनीताला पत्र लिहायला घेतलं. प्रिय सुनीतास, प्रेमाच्या वाटेवर आयुष्यात पहिल्यांदा मला तूच आणलंस. प्रेमपत्र लिहून मला पागल बनवलंस. तू आव्हान केलंस, एका उच्च प्रेमाची साद घातलीस, मीही प्रतिसाद दिला. तुझ्यासाठी अपमानित झालो मी, पाठीवर लाठ्या घेतल्या, पण आजही मी माझ्या तुझ्यावरच्या प्रेमाशी ठाम आहे. तू नाही म्हणालीस तरी मी तुला सोडू शकत नाही. तू तू भिवू नकोस, मी तुला हात द्यायला समर्थ आहे. अजूनही तुझ्यासाठी संकट झेलायला तयार आहे मी. मला तुझा होकार हवा आहे. तू हो म्हणालीस तर तुला मुंबईला आणायची योजना तयार करेन. एकदा आपण विवाहबद्ध झालो की कोणाची हिंमत होणार नाही. तेव्हा पत्र मिळताच तुझा होकार कळव.
त्यातूनही नकार दिलास तर तुझी पत्रे माझ्या हातात आहेत. त्या पत्रांनी तुझ्यासह तुझ्या घराण्याला बदनाम करीन मी. तेव्हा लवकरात लवकर मला उत्तर हवंय. कळावे. तुझा मधू. मधून अशा पद्धतीनं थोडं गोड थोडं कडू असं पत्र लिहिलं. कोणाकडून त्याला आपलं ध्येय साधायचं होतं. त्यानं डायरेक्ट ते पत्र सुनीताच्या नावावर दिलं. ते पत्र अन्य कोणाच्या हाती लागेल याची त्याला पर्वा राहिली नाही. त्यानं एक धाडशी पाऊल टाकलं. काही दिवस निघून गेले आणि पोस्टमन संपतराव देसाईंच्या वाड्यात शिरला. वाड्यात बाहेरच्या ढेलजेतच शिरीष काही जमलेल्या मंडळींच्या बरोबर गप्पा गोष्टी करत होता. मधून सुनीताला लिहिलेलं पत्र पोस्टमनने शिरीषच्या हातावर ठेवलं व तो निघून गेला. खास सुनीताच्या नावावर आलेलं पत्र कुतूहलापोटी शिरीषनं सहजगत्या फोडलं. पत्रातल्या अक्षरावरून डोळे फिरवले. पत्रातला प्रत्येक शब्द त्याच्या डोक्यात डोकं पोखरणाऱ्या मुंग्यांचं वारूळ उठवीत असल्यासारखं झालं. कोण हा मधू? काय लिहितोय? सुनीताला मुंबईला नेण्याची भाषा करतोय? आमदार संपतराव देसाईंच्या इज्जतीला बेभानपणे आव्हान देणारा हा कोण? शिरीषच्या डोक्यात रागाचा प्रचंड अग्नी पेटून उठला. तो ढेलजेतल्या बैठकीतून ताडकन उठला. लोकांना म्हणाला, महत्वाचं पत्र आलंय, मला मुंबईला फोन लावायचा आहे, चला चला तुम्ही. बैठक कावरी बावरी होऊन उठली. काय महत्वाचं पत्र आलं असं प्रश्नचिन्ह घेऊनच माणसं तिथून निघून गेली. पण त्यांचा चाकरीचा गडी परशा मात्र ढेलजेतच तंबाखू तळ हातावर घेऊन चोळीत बसला. परशाकडे बघून शिरीष ओरडला, परशा, वाड्याची दार लावून घे, वाडा बंद कर. असं म्हणून तो तडकाफडकी मधल्या मोकळ्या चौकातून सोप्याच्या दिशेने चालत गेला. गडबडलेल्या परशानं वाड्याची दारं आतून लावून घेतली. घरात जातात शिरीषनं सुनीताच्या डोळ्यांसमोर ते पत्र फडकवलं. ते पत्र नाचवीतच तिला त्यानं त्या पत्रातलं प्रत्येक अक्षर ऐकवलं. तिच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. सुनीताची वाचाच बंद झाली. तिच्या अंगातलं अवसान गळून पडलं. शिरीषनं फाडकन तिच्या गालावर मुस्कुडातच हाणली. तिला लाथा घातल्या. ती हुंदके देत जमिनीवर कोलमडली. शिरीषची आई अनुसयाबाई धावत आल्या. अचानक काय घडलं म्हणून त्यामध्ये पडल्या. शिरीष पिसाळला होता. अनुसयाबाई त्याला विनवण्या करू लागल्या. तो काही एक ऐकायला तयार नव्हता. त्याला सुनीताकडून त्या पत्राचं स्पष्टीकरण पाहिजे होतं. शेवटी नाईलाजानं सुनीतानं तोंड उघडलं. घडलेला सर्व प्रेमाचा इतिहास सांगून टाकला. शिरीषनं तिला सोडून दिली. आता त्याचा राग अनावर झाला. तो बेभानपणे म्हणाला, आज रात्री त्या साल्याचं घरदार जाळून टाकतो आणि जास्ती मस्ती असेल तर सगळ्या वस्तीलाच आग लावतो.
शिरीषच्या तोंडून ते वाक्य ऐकून अनुसयाबाई घाबरल्या. हात जोडून त्या शिरीषला म्हणाल्या, ते इथं नाहीत असा काही आतताईपणा करू नकोस. आणि आणि इथल्या लोकांची चूक काय? करणारा राहिला मुंबईत, असला विचार बरा नाही. अनुसयाबाई त्याची समजूत घालत पुन्हा म्हणाल्या, चूक आपलीच आहे. ही चुकली नसती तर हे कशाला घडतंय? असं परोपरीनं त्यांनी शिरीषला समजावलं. त्यावर शिरीषच्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आली. तो सुनीताला म्हणाला, मी सांगेन तसं पत्र लिही, त्याला त्याला इकडे बोलवून घे. शिरीषच्या दबावाखाली सुनीतानं मधुकरला पत्र लिहिलं. शिरीष शब्द सांगत होता, ती लिहित होती. पण ते पत्र लिहिताना तिचे हात थरथरत होते. तिच्याकडून पत्र लिहून घेऊन शिरीषनं ते लखोटा बंद केलं. तेव्हा त्याचा राग शांत झाला. सुनीताच्या आयुष्यात उजाडलेला एक वादळी दिवस भय घेऊन मावळून गेला. अत्यंत निराश झालेल्या सुनीताने आईच्या शब्दाखातर कसेबसे दोन घास खाल्ले आणि झोपण्यासाठी ते आपल्या खोलीत निघून गेली. तिनं पलंगावर अंग टाकलं, पण डोळ्यांत झोप येत नव्हती. डोळ्यांसमोर आज सकाळी मधुला जबरदस्तीने लिहिलेल्या पत्रातली अक्षरं तरळत होती. प्रिय मधुस, तुझं पत्र मिळालं, मजकूर समजला. मला तुझ्याशिवाय करमत नव्हतं, पण मार्गच सापडत नव्हता. तू मार्ग शोधलास, बरे झाले. तुझ्याबरोबर मुंबईला यायची माझी केव्हाही तयारी आहे. पण मी कशी येणार? त्यासाठी मला तुझ्याशी चर्चा करायची आहे. तू गावी ये, किती तारखेला येणार ते कळव, म्हणजे त्या दिवशी मी निमित्त शोधून तुझ्या घरी येईन. सुनीता अस्वस्थ झाली. मधू फसणार होता. शिरीषच्या सापळ्यात अडकून त्याचा बळी जाणार होता. एक पाप आपल्या माथ्यावर फुटणार या विचाराने ती अगतिक झाली. मधुकरला खऱ्या प्रकाराची कल्पना द्यावी असंही तिला वाटलं, पण आता शिरीषची भीती तिला वाटत होती. शिरीष आपल्या हालचालीवर लक्ष ठेवणार हे ती जाणून होती. त्यामुळं काही गडबड करायला तिचं मन धजत नव्हतं. शिवाय मधून पत्रातून तिला धमकावलं होतं, त्याचाही तिला तिरस्कार वाटत होता. शेवटी या सर्व प्रकाराला आपली चुकीची पावलंच जबाबदार आहेत या अगतिक विचारानं ती तडफडत होती. आता तडफडण्यापलीकडे तिच्या हाती काहीच राहिलं नव्हतं. त्याचवेळी शिरीषही आपल्या बेडरूममध्ये अस्वस्थपणे मधुकरला संपवण्याचे प्लॅन मनात घोळवत होता. आपल्या घरच्या इज्जतीला आणि राजकारणाला कुठेही धक्का न लागता मधुकरचा काटा कसा काढता येईल याच्या योजना मनातल्या मनात आखीत होता. तो पूर्णपणे सुडाच्याच दिशेनं विचार करीत होता.
त्याचवेळी खोलीतल्या फोनची रिंग वाजू लागली. शिरीषची विचारचक्र थांबली. त्यानं उठून फोनचा रिसिव्हर उचलला आणि कानाला लावला. पलीकडून आमदार संपतराव बोलत होते. ते आनंदाने शिरीषला सांगत होते, सुभेदार विजय पाटलांच्या स्मारकाच्या उद्घाटनाची तारीख मुख्यमंत्र्यांनी दिली आहे, पुढच्या आठवड्यातली. मी 2च दिवसात निघतोय, तुम्ही उद्घाटनाच्या तयारीला लागा. कार्यक्रम जोरदार झाला पाहिजे. सीएम तिथंच आपल्या नावाची वाढीव मंत्रिमंडळाची घोषणा करतील. बाकी काय ठीक ना? हां, तिला पण सांग 2 दिवसात निघतोय. आमदार बोलत होते, शिरीष ऐकत होता. स्वतः सीएम आपल्या गावी येतात या वार्तेनं त्याला आनंद झाला. आता त्याच्या डोक्यात स्मारक उद्घाटनाची योजना कशी जोरदार होईल हेच विचार घोळू लागले. त्यात तो मधुकर कांबळेला विसरून गेला. दुसऱ्या दिवसापासून गावात मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याचं वारं फिरलं. लवकरच मुख्यमंत्री सुभेदार विजय पाटलांच्या स्मारक उद्घाटनासाठी येत असल्याची बातमी ही कानोकानी पसरत पंचक्रोशीत पोचली. विजयनं आपलं पूर्ण लक्ष स्मारकावर केंद्रित केलं. स्मारकाचं काम पूर्ण झालं होतं, तरीही त्या परिसराची स्वच्छता, चौक टापटीपणे कसा सजवायचा, कुणी कुठं सीएमना हार घालायचे, त्यांचं चहापाणी जेवण कुठं करायचं इत्यादी योजना आखल्या जाऊ लागल्या. आमदारांचे कार्यकर्ते जोरानं कामास लागले. 3च दिवसात आमदार केरबासह उद्घाटनाची तारीख घेऊन गावात हजर झाले. तशी कामाला गती मिळाली. प्रत्येक गोष्ट कशी शिस्तबद्ध झाली पाहिजे म्हणून आमदारांनी कार्यकर्त्यांना हुकूम द्यायला सुरुवात केली. शिवाय आमदारांच्या आतल्या गोटातून बातमी फुटली की आमदारांचा समावेश मंत्रिमंडळात होतोय, नव्हे आमदार मंत्री झालेच. या बातमीनं आमदारांचे चाहते हुरळून गेले. तर काही विरोधकांनी सुद्धा स्मारकाच्या उद्घाटनाचं निमित्त करून त्यांच्या वाड्यावर हजेरी लावली. धूर्त आमदार मुद्दामच तात्या पाटलांना जाऊन भेटले. तात्यांच्या पायाला स्पर्श करून म्हणाले, तात्या, तुमच्या मुलग्याच्या स्मारकाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते धूमधडाक्यात होत आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान तुम्ही भूषवलं पाहिजे. तात्या नाही म्हणत होते. पोराच्या स्मारकाचं अध्यक्षस्थान कसं घ्यायचं म्हणून त्यांचे डोळे भरून आले. आपल्यावर काळानं काय वेळ आणली असं त्यांना वाटलं. पण आमदारांनी हट्ट सोडला नाही. ते म्हणाले, तुम्ही वडीलधारे आहात, थोर स्वातंत्र्य सेनानी आहात, शिवाय देशासाठी हौतात्म्य देणाऱ्या शूरवीराचे जनक आहात. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपण स्वीकारलेच पाहिजे. आमदारांच्या हट्टापायी तात्यांनी होकार दिला. उद्घाटन कार्यक्रमाच्या पत्रिका तात्यांच्या नावासह छापल्या गेल्या. त्यानिमित्ताने आमदारांनी तात्यांची जिव्हाळा वाढवला. एक दोन वेळा चर्चेसाठी आदरानं त्यांना आपल्या वाड्यावर आणून पाहुणचारही केला. आमदाराच्या आदरातिथ्यानं तात्या भारावून गेले. त्यांचा आमदारांच्यावरचा विश्वास वाढत चालला. आणि आणि एक दिवस आमदारांनी विषय काढला. ते तात्यांना म्हणाले, तात्या, तेवढं ते भैरूचं आणि आपलं मिटवून टाकूया की. त्याची आणि आपली बैठक एकदा घडवून आणाच. होय, आमदारांनी आग्रह केला. तात्या बरं म्हणाले. त्या दरम्यानच एका रात्री भैरूनं गावात प्रवेश केला. प्रथम नेहमीप्रमाणेच तो तात्या पाटलांच्या घराकडे गेला. तात्यांच्या पायावर बंदूक ठेवून त्यांना नमस्कार केला. तात्यांनी टाकलेल्या घोंगडीवर बसून चहा पाणी केलं. चहा पिता पिता तो म्हणाला, तात्या, काय म्हणायचं हो? काय झालंय? कशाबद्दल बोलतोय? असा तात्यांनी प्रश्न करताच तो म्हणाला, तुम्ही आणि आमदार एक झाल्याचं कळतंय. त्यावर शांतपणे तात्या होय म्हणाले. पण हे कशासाठी? काय थटलं होतं त्या आमदाराशिवाय आपलं? तात्या, त्या नागाच्या नादाला तुम्ही लागशीला असं वाटलं नव्हतं. म्या तुमच्यासाठी बंदूक हातात धरली आणि तुम्ही एकी केली सा, असं भैरू तात्यांना रागानं बोलत होता. त्यावर त्याला शांत करून तात्या म्हणाले, भैरू, वैर जास्त करू नये. वैराचा शेवट वाईट होतो. त्यापेक्षा वैराचं रूपांतर मैत्रीत झालं तर बिघडलं कुठं? पण मैत्री कुणासंग? दोस्त झाला म्हणून खिशात साप घालून फिरायचं? मला हे पटत नाही. भैरू तात्यांचं काही एक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यावर तात्या पुन्हा म्हणाले, झाल्या गोष्टींचा आमदाराला पश्चाताप झालाय. तुझी सुद्धा माफी मागायला तो तयार आहे. तुझ्यावरच्या केसेस काढून घ्यायचं मला वचन दिलंय. भैरू, तू तू माझ्यावर विश्वास ठेव, आमदार फसवणार नाही. तू परत माणसात यावास असं मला वाटतं. भैरू काहीच बोलला नाही. पुन्हा तात्याच म्हणाले, सर्व गोष्टी मिटत असतील तर काय हरकत आहे? अजून तरुण आहेस, शेती घरदार पडलंय. तू हा मार्ग सोडून संसार करावास असं मला तरी मनापासून वाटतंय.
तात्या बोलत होते, भैरू ऐकत होता. तात्यांच्या प्रत्येक शब्दानं त्याच्या मनाची उलथापालथ होत होती. वाईट विचारांची जागा चांगले विचार घेऊ लागले. त्याच्या डोळ्यांपुढे घरदार प्रपंच गेली काही वर्षे पडून असलेली शेतीवाडी उभी राहिली. आपण ही रानोमाळ भटकण्यापेक्षा एका चांगल्या माणसाचं जीवन जगावं असं त्याला वाटू लागलं. आणि तो तात्यांना म्हणाला, आमदाराची तुम्हासनी खात्री वाटत असेल तर बघा वाटाघाटी करून, तुमच्या शब्दासाठी तयार आहे, पण घात नाही झाला पाहिजे. भैरूनं तात्यांना शब्दात बांधून घेतलं. तात्याने त्याला शब्द दिला. गावात दंगा धोपा न करता 2 दिवसात भेटतो असं सांगून भैरू निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.